अकोला पोलिसांचे ऑपरेशन प्रहार, अवैधतेचा अंत, प्रहाराचा प्रारंभ. अकोला जिल्ह्यात कायदा व सुव्यवस्थासोबतच अवैध धंद्यावर अंकुश लावण्यासाठी नव्याने रुजू झालेले पोलीस अधीक्षक श्री अर्चित चांडक यांनी ऑपरेशन प्रहार या विशेष मोहिमेची घोषणा केली आहे. अवैधतेचा अंत, प्रहाराचा प्रारंभ या ब्रीदवाक्याच्या माध्यमातून जिल्ह्यातील अवैध धंद्यावर कठोर कारवाईचा प्रारंभ करण्यात आला आहे. पोलीस अधीक्षक यांनी रुजू होताच जिल्ह्यातील विविध अवैध व्यवसायावर लक्ष केंद्रित करून कठोर पावले उचलण्यास सुरुवात केली आहे. विशेषतः गोवंश तस्करी, बेकायदेशीर दारू उत्पादन आणि विक्री, जुगार अड्डे, मटका आणि अन्य प्रकारचे अवैध धंदे यावर कडक कारवाई करण्याचे निर्देश सर्व पोलीस ठाण्यांना देण्यात आले आहे. ऑपरेशन प्रहार अंतर्गत जिल्ह्यात कोणतेही अवैध व्यवसाय सहन केले जाणार नाही, अशी स्पष्ट सूचना देण्यात आली आहे. यासाठी प्रत्येक पोलीस ठाण्याचे प्रमुख, उपविभागीय पोलीस अधिकारी व इतर संबंधित यंत्रणांना कडक निर्देश देण्यात आले असून नागरिकांच्या सहकार्याची अपेक्षा व्यक्त करण्यात आली आहे. दिनांक अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस रोजी स्थानिक गुन्हे शाखा प्रमुख यांना दिलेल्या सूचना व निर्देशाप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखा येथील पथकाने चांदणी पोलीस स्टेशन हद्दीतील आलेगाव येथे अवैध जुगारावर रेड टाकण्यात आली. या कारवाईत वरली मटका खेळताना सहा जणांना ताब्यात घेण्यात आले आहे. पोलिसांनी घटनास्थळावरून वरली मटका खेळण्याचे साहित्य, रोख रक्कम सव्वीस हजार दोनशे नव्वद रुपये, एक लाख साठ हजार रुपये किमतीचे तीन मोटारसायकल, एकवीस हजार रुपये किमतीचे तीन मोबाईल, सहा हजार रुपये किमतीचे सहा प्लॅस्टिक खुर्च्या आणि एक हजार रुपये किमतीचे दोन प्लॅस्टिक पाण्याचे कॅन असा एकूण दोन लाख चौदा हजार दोनशे नव्वद रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. तसेच पोलीस स्टेशन बार्शी टाकळी शहरातील जामा मस्जिद परिसरात राहणाऱ्या इसम नामे शेख शरीफ हा गोवंशची कत्तल करीत असल्याची गोपनीय माहिती प्राप्त झाल्याने लागलीच पोलीस स्टेशनला हजर असलेले अंमलदार यांच्यासह मिळालेल्या माहितीच्या ठिकाणी जाऊन शहानिशा केली असता शेख शरीफ हा कत्तल करीत असताना मिळून आला. अंदाजे तीनशे दहा किलो गोवंश मांस किंमत अंदाजे त्रेसष्ट हजार पाचशे सत्तर रुपयांचा मुद्देमाल ताब्यात घेण्यात आला असून पुढील कायदेशीर कारवाई करण्यात आली आहे. दिनांक पंचवीस मे दोन हजार पंचवीस रोजी गोवंश चोरीच्या गुन्ह्यातील दोन आरोपींना अटक करण्यात आली असून त्यांचे कडून एक गाय, गुन्ह्यात वापरलेले वाहन असा एकूण दोन लाख सदुसष्ट हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पोलीस दलाकडून यापुढेही छापे टाकून मोठ्या प्रमाणात कारवाई केली जाईल. गोवंश तस्करीसाठी वापरले जाणारे वाहने जप्त करणे, बेकायदेशीर दारूच्या भट्ट्या उद्ध्वस्त करणे आणि अनेक जुगार अड्ड्यांवर कारवाई करण्यात येणार आहे. या कारवाईमुळे अवैध व्यावसायिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण होऊन जनतेचा विश्वास वाढणार आहे. या मोहिमेमुळे कायद्याचा धाक निर्माण होऊन अकोला जिल्हा अवैध धंदे मुक्त व सुरक्षित व्हावा, ही पोलीस अधीक्षकांची भूमिका आहे. सर्वसामान्य नागरिकांनी अवैध धंद्याविरोधात आवाज उठवावा, पोलीस दलाला सहकार्य करावे. आपल्या परिसरात अशा प्रकारचे गैरप्रकार दिसल्यास तात्काळ पोलीस नियंत्रण कक्षाशी संपर्क साधावा, असे आवाहन पोलीस अधीक्षक यांनी केले आहे. पोलीस विभागाच्या वतीने नागरिकांचा सक्रिय सहभाग आणि सहकार्य या मोहिमेस अधिक बळ देईल, असा विश्वास व्यक्त करण्यात आला आहे. अकोला जिल्ह्यातील जनतेस एक सुरक्षित, शांततामय आणि कायद्याचे राज्य निर्माण करण्यासाठी ऑपरेशन प्रहार हा एक महत्त्वाचा टप्पा ठरणार आहे. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.